खासदार आपल्या भेटीला अभियान नरेश मस्के यांची नवी मुंबईत सुरुवात संजय राऊत यांच्यावर टीका रात्री काही घेतात त्यामुळे बेताल बोलतात ठाण्याचे खासदार नरेश मस्के यांनी नवी मुंबईत खासदार आपल्या दारी या अभियानाची सुरुवात केली आहे नागरिकांच्या समस्या थेट समजून घेण्यासाठी आणि त्वरित उपाययोजना करण्याच्या उद्देशाने वाशी येथील खासदार जनसंपर्क कार्यालयातून या अभियानाची सुरुवात करण्यात आली या कार्यक्रमादरम्यान नरेश मस्के यांनी स्पष्ट केले आम्ही दरबारी राजकारणी नाही आम्ही लोकांसाठी काम करणारे प्रतिनिधी आहोत ठाण्यात गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतल्यानंतर शिवसेना आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे मात्र आम्ही जनता दरबार नव्हे तर खासदार आपल्या दारी अभियानाद्वारे थेट लोकांपर्यंत पोहोचत आहोत असे म्हस्के यांनी सांगितले या अभियानात नागरिकांनी विविध समस्यांवर आवाज उठवला सिडको एमआयडीसी घरांचा वाढीव एफएसआय महापालिका प्रशासनाच्या अडचणी यांसह अनेक नागरी समस्यांवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे म्हस्के यांनी सांगितले ठाणे जिल्ह्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वरदहस्त असल्याने येथे मोठ्या प्रमाणात विकासकामे झाली आहेत आणि होत आहेत कोट्यवधींचा निधी ठाण्यासाठी मंजूर होत आहे असेही म्हस्के यांनी स्पष्ट केले या कार्यक्रमादरम्यान खासदार नरेश म्हस्के यांनी शिवसेना ठाकरे गट खासदार संजय राऊत यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरही जोरदार हल्लाबोल केला रात्री काही घेतात आणि त्याचा अंमल अजून उतरलेला नसतो त्यामुळेच बेताल वक्तव्य करतात असा खोचक टोला त्यांनी संजय राऊत यांना लगावला आधी नीट माहिती घ्या आणि मग बोला असेही त्यांनी सुचवले खासदार यांनी सांगितले की दर महिन्यात दोन वेळा नवी मुंबईतील वेगवेगळ्या भागांमध्ये हा उपक्रम राबवला जाईल जेणेकरून नागरिकांना थेट संवाद साधता येईल आणि त्यांच्या अडचणी तातडीने सोडवता येतील खासदार आपल्या भेटीला हा कार्यक्रम आहे दरबार वगैरे नाहीये आम्ही काही राजेशाही शाहीमधली लोक नाही सर्वसामान्य हो। रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत काही जणांनी दरबार वगैरे असा विषय मी माध्यमामध्ये पाहतोय आम्ही दरबारी राजकारणवाले लोक नाही लोकांमध्ये आहोत या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आल्यानंतर अनेक कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी येत येत होतो होतो अनेक काही नागरिक त्यांचे प्रश्न घेऊन पदाधिकारी प्रश्न घेऊन ठाण्याच्या कार्यालयात येत असतात सातत्याने होणारी अधिवेशन विविध समित्यांच्या बैठका दिल्लीमध्ये त्यातून तो वेळ मिळतो त्यातून मी ठाण्याच्या कार्यालयात बसलेला असतो दुपारी बारा पासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हो लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न परंतु म्हणून त्या जा विभागातही जाणं गरजेचं आहे लोकांना भेटणं गरजेचं आहे आणि याकरता आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या आग्रह खातर आणि माझ्या स्वतःच्या इच्छे खातर जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी आम्ही उघडलेलं आहे आणि या ठिकाणी जे काही नागरिकांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय लोकांना भेटतोय लोकांच्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो पण मी पहिल्यांदा नाही भेटत मी सातत्याने लोकांना ता ता भेटतोय बरेचसे लोक ठाण्याला येत असतात मी वेगवेगळ्या कार्यक्रमानुसार या ठिकाणी येत असतो मीडियाला मी पहिल्यांदा तुमच्या समोर या ठिकाणी भेटतोय अनेक प्रश्न आहेत लोकांचे महानगरपालिकेचे प्रश्न आहेत कोणाचे सिडकोचे प्रश्न आहेत गरजेपोटी घरांचा ला, तो विषय आम्ही मार्गा लावला मार्गी लावला त्यातल्या काही अडचणी आहेत काही एमआयडीसीचे विषय ते विषय घेऊन आम्ही पोलीस स्टेशनचे काही लोकांचे प्रश्न आहेत त्याविषयी आम्ही लोकांशी चर्चा करून तो सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो हा बोनकडीतली रहिवाशी आलेले आहेत त्यांनी माझ्याशी फोनवरही संपर्क साधलेला आधी भेटायला आलेल्या आहेत ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत ते सातत्याने लोकांना भेटत असतात लोकही त्या ठिकाणी त्यांच्या त्यांना भेटत असतात आणि त्यांच्या समस्या घेऊन जात असतात त्यामुळे त्यांनी दरबार म्हणजे त्या त्यांच्यावरती तर पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे आणि पालकमंत्री म्हणून तर योग्यरित्या ते हॅन्डल करतायत आपण पाहताय जरी महानगरपालिका या ठिकाणी नाही आहे लोकप्रतिनिधीचं शासन नाहीये तरी करोड रुपयाचा निधी या ठाणे जिल्ह्याकरता आलेली आहे विविध योजना या ठिकाणी आलेल्या आहेत विविध प्रकल्प या ठिकाणी उभे राहतात कोणाच्या जीवनावरती उभे राहतात एकनाथ साहेब या ठिकाणी या जिल्ह्यावरती वरदास्त त्यांचा आहे त्यांचा बारीक लक्ष आहे म्हणून या ठिकाणी या सर्व गोष्टी उभ्या राहिल्या आहेत कोविड नंतर महानगरपालिका असतील जिल्हा परिषद असतील अत्यंत फायनान्शियल पोझिशन ढासळलेली परंतु शिंदेसाहेब या ठिकाणी नगरविकास मंत्री आहेत त्याचबरोबर मुख्यमंत्री होते आता उपमुख्यमंत्री आहेत म्हणून ठाणे जिल्ह्याला पैशाची चणचण भाजलेली नाहीये संजय राऊत बहुतेक रात्री जो त्यांनी थरा मारला होता किंवा जे काही रात्रीच घेतात स्वस्त म्हणजे जो रात्रीच ते घेतात त्यामध्ये जी अंमलबजावणी त्याचा जो अंमल असतो तो फार लवकर त्यांचा उतरलेला नसतो आज सकाळी सेम तो अंमलामध्येच जी काही ती नशा होती त्या नशेमध्येच ते बोलत होते संजय राऊत आली तुम्ही माहिती घ्या हा जो काय तुम्ही म्हणता रेप करण्याचा प्रयत्न हा आपण केलेला आहे दोन हजार अठराला ज्या मुंबई महापालिकेवरती आपली सत्ता आहे तुमचे पदाधिकारी त्या ठिकाणी काम करत होतात आता जे तुमच्या आजूबाजूला फिरतात त्यांनी तो ठराव केला तो ठराव नगरविकास खात्याला पाठवला आणि तुमच्याकडे दोन हजार एकवीस ला तो निर्णय झालेला आहे ती वेतनवाढ रोखलेली आहे ती वेतनवाढ तुमच्या पदाधिकाऱ्यांनी जो काही ठराव केला तुमच्या भाषेत त्यांनी जो बलात्कार केला आहे तो त्यांनी घेतलेला निर्णय आहे दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्या महानगरपालिकेत तो लागू होता परंतु मुंबई महापालिकेने ठराव केला ती वेतनवाढ रोखली म्हणून जो काही काल निर्णय तो घेतलेला आहे त्या संदर्भात मी आमच्या आयुक्तांशी चर्चा केलेली मी स्वतः पत्र दिलेला आहे परंतु हा निर्णय दोन हजार एकवीस ला आपण घेतलेला हा एकवीस ला निर्णय झालेला आहे संजय राऊत आपण झोपला होता आपण बघा माहिती घ्या काळजी उतरली नसली तरी दुपारनंतर तुम्ही माहिती घ्या तेव्हा तुमचा जो अंमल उतरलेला असेल नशेचा आपण चुकीच्या गोष्टी करायच्या आणि लोकांना दोष द्यायचं मुंबई महापालिकेत हे केव्हाच बंद झालेलं आपल्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या ठरावानुसार बंद झाले हे बघा कार्यकर्ते असतात कार्यकर्त्यांची इच्छा असते की आपला नेता मोठा व्हावा आणखी मोठा व्हावा त्यानुसार कार्यकर्त्यांनी इच्छे खातर जर काही केलं असेल तर एवढं ते त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन देवेंद्रजी फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे कार्यकर्त्यांची इच्छा आहे तर कार्यकर्त्यांच्या इच्छेला आपण काय म्हणू शकत नाही ना